आमचे कुटुंब प्रमुख आणि लकडे उद्योग समूहाचे संस्थापक, शिक्षण सहाय्यक मंडळाचे माजी अध्यक्ष, विटा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, विटा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी अश्विनी कुमार उर्फ बाळासाहेब काका लकडे यांची आज एक्क्याऐंशीवी जयंती, त्यानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक श्रीमती अलकाताई अश्विनी कुमार लकडे, श्री मुकुंद लकडे, श्री विक्रम लकडे, श्री विशाल लकडे, आयुष लकडे, आदित्य लकडे, लकडे परिवार, विटा.
यावं लागतं आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं या माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्या. साहेब, लाडक्या बहिणीचे उदाहरण सांगणार मी माझ्या मनोगताला सुरुवात करणार आहे. सुरेश भाऊ, चार दिवसापूर्वी तिसरा हप्ता लाडक्या बहिणीचा जमा झाला आणि काही महिलांना पहिल्यांदाच साडेचार हजार रुपये. एका मोठ्या त्या भांड्याच्या दुकानामध्ये एक महिला गेली आणि तिनं एका वस्तूला बोट केली आणि सांगितले की मला ही वस्तू खरेदी करायची आहे, किंमत काय आहे? तर दुकानदाराने सांगितले की पाच हजार रुपये त्या वस्तूची किंमत आहे. त्या महिलेने सांगितले की नाही, पंचेचाळीस रुपयेच मला द्या. ते काय तो म्हणलं नाही, मला पाचच्या परवडत नाही. ही साडेचार हजार होता, साडेचार हजार रुपये मागत होते, ती पाच हजार रुपये तो घ्या म्हणत होता. शेवटी व्यवहार सत्तेचाळीसशे पन्नास रुपयाला खरेदी झाला सुद्धा आणि अडीचशे रुपये कॅश दिली आणि साडेचार हजार रुपये ऑनलाईन त्या महिलेने त्या खात्यावरती मांडले. आणि सगळी वस्तू घेतल्यानंतर त्या दुकानदाराने त्या महिलेला विचारलं की याच्यावर नाव काय आहे? त्या महिलेने असं सांगितलं, लाडकी बहीण आहे. तो म्हणला, चेष्टा करताय का? म्हणजे चेष्टा नाही, ती वस्तुस्थिती आहे की या भांड्यावरती लाडकी बहीण टाका आणि त्यांनी ती लाडकी बहीण टाकून ते भांडं खरेदी केलं. कोण कसा विचार करतो या योजनेबद्दल साहेब मला माहित नाही, पण गेल्या एक महिन्यामध्ये मी जे उदाहरण बघितलंय ते उदाहरण असं आहे की काही महिलांनी या, या पैशाचा वापर त्यांच्या आरोग्यासाठी केला, काही महिलांनी याचा वापर त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी केला आणि निश्चितपणे कदाचित पुरुषांच्या हातामध्ये गेलेला पैसा वेगळ्या ठिकाणी जाऊ शकतो, पण महिलेच्या हातामध्ये गेलेला पैसा हा निश्चित सत्कारणी लागलाय. त्याबद्दल मी या तमाम महिलांच्या वतीने तुमचं पहिल्यांदा मी साहेब अभिनंदन करतो. साहेब, चौदा टप्प्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होत असताना दोन भावना मध्ये मना-, मनामध्ये दाखवली.
एका डोळ्यामध्ये हसू आहे, कारण गेली अनेक वर्ष आमचा मतदारसंघाच्या योजनेची वाट बघत होता आणि अनिल भाऊंनी जे कष्ट आयुष्यभर उपसले ती योजना पूर्णत्वास जात असलेला आनंद एका डोळ्यामध्ये आहे, दुसऱ्या डोळ्यामध्ये आसू आहे. ते आसू या कारणासाठी आहे, जी योजना पूर्ण व्हावी यासाठी अनिल भाऊंनी आपलं आयुष्य पणाला लावलं. आज ही योजना पूर्णत्वास जात असताना ते बघायला अनिल भाऊ नाही याचं दुःख मात्र आमच्या डोळ्यामध्ये निश्चितपणे आहे. त्यामुळे दोन्ही भावना तुमच्या समोर प्रकट करत असताना एका गोष्टीचा आनंद मात्र खूप मोठा होतो. साहेब, काय या योजनेचा साहेब काही घटना त्या पाठीमागे सांगणं माझं माझं नैतिक कर्तव्य समजतो. साहेब, अनिल भाऊ सरपंच पदापासून ह्या कारकिर्दीपर्यंत, आमदारकीपर्यंत पोहोचले. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली ही योजना त्यांनी पहिल्यांदा प्रत्यक्षात मांडण्याचा प्रयत्न केला. पंच्याण्णव सरकार बदललं, भाऊंचा पराभव झाला होता, पण थोडस त्यावेळेला युती शासनाने या योजनेला मान्यता दिली आणि काम सुरू झालं. एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा भाऊ आमदार झाले. ताकदीने त्या ठिकाणी प्रयत्न करण्याचा, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न अनिल भाऊ करत होते, पण दोन हजार चार पर्यंत थोडंफार काम त्या ठिकाणी झालं. तात्कालीन राज्यपाल महोदयांना या ठिकाणी योजना दाखवण्यासाठी आणली. त्यांनी ती योजना तुमच्या अनुशेषाच्या मुद्द्याच्या बाहेर थोडेफार दोनशे बारा कोटी रुपये त्यावेळेला दिले, पण ती पूर्णत्वास केली नाही. आणि दोन हजार चार ला अनिल भाऊंचा दुर्दैवाने पराभव झाला. त्या योजनेचं काम दोन हजार चार पासून रखडलं गेलं. या योजनेची किल्लत केली गेली. दिव्य स्वप्न असलेल्या योजनेला दिवा स्वप्न म्हटलं गेलं आणि लोकांना पटवून देऊन अनिल भाऊंचा पराभव झाला. दोन हजार चार ते नऊ आमदार नसताना अनिल भाऊ त्या ठिकाणी प्रयत्न करत राहिले आणि दोन हजार नऊच्या विधानसभेला साहेब आम्ही पुन्हा अपील केलं लोकांना, पण ते मान्य झालं नाही आणि काही तांत्रिक कारणानं आणि टेक्निकल बाबतीत कमी मतामध्ये अनिल भाऊंना त्यावेळेला पराभव स्वीकारला होता. साहेब, त्यावेळी मी राजकारणात होतो. दोन हजार नऊचा ज्यावेळेला पराभव झाला त्यावेळेला मी स्वतः भाऊंना म्हटलं की हे पाणी वगैरे मान्य नसेल तर आपण यातनं बाहेर पडूया, थांबूया. भाऊ मी दुसऱ्या दिवशी मला बोलवून घेतलं, सांगितलं एका साध्या गावचा सरपंच होतो, त्या सरपंच पदापासून पंचायत समितीचा सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सभापती, एक आमदार, इथपर्यंत या सर्वसामान्य लोकांच्या आशीर्वादाने इथपर्यंत येऊन टेकलोय. मी लोकांना शब्द दिलाय, मी लोकांना एक स्वप्न दाखवले, ते पूर्ण केल्याशिवाय अनिल बाबर स्वतःचा देह त्यागणार नाही ही भूमिका त्यांनी मांडली. दोन हजार नऊच्या पराभवानंतर साहेब मी राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला. साहेब, मला पाण्याचं महत्व अजिबात नाही. दोन हजार बारा साली मी पंचायत समितीला उपसभापती म्हणून काम करायला लागलो. त्यावेळेला खऱ्या अर्थानं मला या पाण्याची जाणीव झाली. दोन हजार बारा ते पंधरा पर्यंत साहेब मी स्वतः दोनशे टँकर टँकर साहेब पिण्याचं पाणी या मतदारसंघाला देण्याचा प्रयत्न केला. तालुक्याला वेगळाच विषय. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं झाली. चौदा साली आम्ही लोकांना अपील केलं, लोकांनी मान्य केलं आणि दोन हजार चौदा साली अनिल भाऊ त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. साहेब, पुन्हा महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं, आपण सर्वजण एकत्र होता. मी आज देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित नाही, पण मला हे सांगणं माझं कर्मप्राप्त आहे, मी ते सांगणं थोडंसं महत्वाचं आहे. सुरेश भाऊ, दोन हजार दोन साली विधानसभेमध्ये वाद झाला होता. विदर्भ विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र असं जोरदार चालू होतं आणि विदर्भाची बाजू देवेंद्र फडणवीस साहेब मांडत होते आणि पश्चिम महाराष्ट्राची बाजू अनिल भाऊ मांडत होते. सभागृह त्यावेळेला तहकूब करण्यात आलं होतं. चौदा सालचा निकाल आल्यानंतर जेव्हा फडणवीस साहेब सीएम झाले त्यावेळेला भाऊ प्रेशर झाले होते. भाऊ मला म्हणले, अरे आपण लोकांना शब्द दिलाय, पण विदर्भाची बाजू मांडणार मुख्यमंत्री झाला, आपल्या योजनेचा अनुशेषाचं कसं होणार? पण सुरेश भाऊ, ज्या दिवशी पहिली मिटिंग टेंभूची झाली, टेंभूच्या सर्व भावांनी त्यांच्या पुढे मांडलं. एका क्षणामध्ये फडणवीस साहेब म्हणले, बाबासाहेब किती पैसे लागतायत? भाऊ म्हणजे बाराशे कोटी जर लागतील, देऊन टाकले म्हणजे. आणि साहेब म्हणजे अनुशेष अनुशेष सुद्धा माझं मी बघतो म्हणले. आणि या मोदी सरकारच्या काळामध्ये चौदा पासून एकोणीस पर्यंत त्या ठिकाणी प्रचंड मोठं काम झालं आणि खऱ्या अर्थाने पाचव्या टप्प्यापर्यंत असलेली योजना ही पूर्णत्वास गेली. आणि दोन हजार सतरा साली जी वंचित गावं राहत आहेत त्या वंचित गावांचा नकाशा एक भावाने तयार केला. ज्या गावाला पाणी जातंय त्याला हिरव्या स्केचमध्ये रंग दिला आणि ज्या गावाला पाणी जात नाही त्याला लाल स्केचमध्ये रंग देऊन ती योजना तात्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी पुढे ठेवली. त्यांना सांगितलं या लोकांना पाणी द्यावं लागतंय. आणि सहाव्या टप्प्याचा जन्म दोन हजार सतरा अठरा साली त्या ठिकाणी सहाव्या टप्प्याचा जन्म झाला. तत्वता मान्यता झाली, पण दुर्दैवानं परत सरकार बदललं गेलं. साहेब, अडीच वर्ष तुमच्यावरती अन्याय झाला, त्याच्यापेक्षा काही पटीने अन्याय या मतदारसंघावरती झाला. आणि हा मतदारसंघ आमचा दहा वर्ष मागे ढकलण्याचा प्रयत्न झाला. त्या योजनेला सुरुवात केली नाही. साहेब, जगाच्या इतिहासामध्ये नोंद घेतली असा उठाव कोणी केला आणि त्या उठावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपले अनुभव होते हे फक्त सहाव्या टप्प्याच्या टेंभूच्या पाण्यासाठी होते. त्यांनी कधीच तुम्हाला मंत्री करता आले नाही, पण ह्या सहाव्या टप्प्याचं मला काम करून दिलं पाहिजे. आणि साहेब, मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय फडणवीस साहेब आणि तुमचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन करतो. शिंदे साहेब, तुम्ही नसता तर हे सहाव्या टप्प्याचं काम कधीच झालं नसतं आणि चाळीस गावं आमची अशीच त्या ठिकाणी पाठीमागे पडत राहिली असती. मी तुमचं मनापासून या ठिकाणी आणि भाऊच्या कुटुंबाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. साहेब, आज समोर बसलेली सगळी मंडळी ही अशा परिस्थितीमध्ये भाऊ नसताना ही सगळी मंडळी पहिल्यांदा एकत्र आली. मी साहेब तुम्हाला एवढंच आठवण करून देणार की गेल्या आठ महिन्यापूर्वी अनिल भाऊ आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. ज्या वेळेला सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता होती त्यावेळेला देसाई साहेब सगळे साक्षीदार आहेत. नागपूरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक चालू होती, अनिल भाऊ खुर्ची टाकून बाहेर बसले होते आणि नऊ नंबरचा विषय होता. नऊ नंबरचा विषय आल्यानंतर देसाई साहेबांनी तुम्हाला आठवण करून दिली की अनिल भाऊंचा विषय आहे आणि तुम्ही एका सेकंदात सांगितलं, मान्यता देऊन टाकलेल्या सहाव्या टप्प्याच्या प्रशासकीय मान्यतेला. अशी ही झालेली सुरुवात. त्या दिवशी तुमचा सगळ्यांना सत्कार भाऊनी केला, काही अधिकाऱ्यांचा सत्कार भाऊनी केला आणि कार्यकर्त्यांना भाऊ भेटल्यानंतर भाऊ एवढंच सांगितलं, अनिल बाबरच्या आयुष्यातल्या सगळ्या राजकीय इच्छा पूर्ण झाल्या.